नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण काल सांगितलं होतं की छत्रपती संभाजीनगरला चोवीस तासात वाहुनी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघा, काल एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात गोव्याच्या आसपास तयार झालेलं होतं आणि त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात चोवीस तासात येण्याची शक्यता होती. त्याचप्रमाणे सध्याच्या कंडिशनला कोकण किनारपट्टीला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस चालू आहे आणि सध्याच्या कंडिशनला हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे या भागाला जोरदार स्वरूपाचा पाऊस चालू आहे. सह्याद्री पर्वतरांगांनाही को कोल्हापूरचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग, अहिल्यानगरचा पश्चिम भाग, नाशिकचा पश्चिम भाग या भागांनाही जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस सध्याच्या कंडिशनला चालू आहे. आत्ताचे वाजले आहे एक वाजून तीस मिनिटं पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघा शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरला हा पाऊस संध्याकाळपर्यंत येण्याची शक्यता आहे. रात्रीच्या वेळेस संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना जोरदार वाहुनी स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना पडण्याची शक्यता आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. उत्तर महाराष्ट्राच्या अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नं नंदुरबार आणि जळगाव यांनाही जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला पडण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भाला मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागांना मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. जालन्यालाही मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला या पावसाचा जोर संपूर्ण महाराष्ट्रात पडण्याची शक्यता आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण तेवीस तारखेपासून छत्रपती संभाजीनगरला पावसाला सुरुवात होईल असं सांगितलं होतं. त्याप्रमाणे पावसाला सुरुवात झाली. तीस पस्तीस टक्के भाग हा तेवीस तारखेला व्यापला गेला आणि चोवीस तारखेलाही तीस पस्तीस टक्के भाग व्यापला गेला आणि तरी पण काही भागांना अद्यापही पाऊस नाही. त्या भागांना आज संध्याकाळी रात्रीच्या वेळेस जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता आहे. तेथील शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये तेराशे बासष्ट गाव आहे आणि या सर्व भागांना एका दिवसात कधीच पाऊस येत नाही. बघा, पूर्ण या भागांची व्याप्ती होईपर्यंत एक दोन दिवस लागतात, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. संपूर्ण महाराष्ट्रातही संपूर्ण महाराष्ट्र व्याप्तीसाठी दोन तीन दिवस लागतात, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. कारण की संपूर्ण महाराष्ट्रात चौवेचाळीस हजार शंभर गावं आहे आणि या सर्वांना पाऊस येण्यासाठी दोन तीन दिवस लागतात, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.